गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, Pandharpur.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरीच्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समितीकडून विठ्ठलाच्या मूर्तीचे संवर्धन करण्यासाठी गर्भगृहातील ग्रॅनाइट फरशी काढण्याचा निर्णय घेण्यात आलाय. यामुळे 15 मार्च पासून पुढील 3 महिने विठ्ठलाचे पदस्पर्श दर्शन बंद राहणार असून मात्र दररोज 5 तास मुखदर्शन सुरू असणार आहे. तसेच विठ्ठलाच्या मूर्ती संरक्षणासाठी बुलेटप्रूफ काचेचे संरक्षण कवच निर्माण करण्यात येणार आहे. या कामासाठी 45 दिवसांचा कालावधी लागणं अपेक्षित असलं तरी 5 जूनपर्यंत मंदिराचे सर्व काम पूर्ण होणार आहे. त्यामुळे आता मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना 30 फुटावरून मुखदर्शन मिळणार आहे. येणाऱ्या चैत्री यात्रा कालावधीत भाविकांना पूर्ण वेळ मुखदर्शन मिळणार आहे. आज जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या उपस्थितीत मंदिर समिती सदस्यांची बैठक आज पार पडली. यानंतर याबाबत माहिती देण्यात आली आहे.
15 मार्चपासून काम सुरू होणार. 2 दिवस चांदी काढण्याचे काम आहे आणि 17 मार्चपासून गर्भगृहाचे काम सुरू होणार. त्यामध्ये जसं पुरातत्व विभागचे अधिकाऱ्यांनी सांगितले, पूर्ण आम्ही जतन आणि ते रेनोव्हेशन करणार. कुठल्याही प्रकारच्या नित्योपचारमध्ये कुठल्याही प्रकारच्या बाधा येणार नाही. 5 वाजे, सकाळी 5 वाजे पासून 11 वाजेपर्यंत मुखदर्शन सुरू राहील प्रत्येक दिवशी. आमच्या असा एक नियोजन आहे की 1.5 महिन्यामध्ये पूर्ण काम झालं पाहिजे. मेन आमची काळजी होती मूर्तीबद्दल, ते आम्ही double layer of unbreakable bullet proof glass आम्ही ठेवणार त्या ठिकाणी आणि एक कॅमेरा पण लावणार. ते कॅमेरावरून आम्ही फीड बाहेर स्क्रीनवर देणार आणि जे श्रद्धालू आहे त्यांना स्क्रीनवर विठ्ठल भगवानची मूर्ती पण दिसेल. आणि यावेळी आम्ही एक असा पण नियोजन केलं आहे की जे सँड ब्लास्टिंगवरून जे धूळ वूड उडणार, त्यासाठी आम्ही व्हॅक्यूम चिमणी पण सेटअप केलं आहे की पूर्ण जे धूळ आहे ते बाहेर गेलं पाहिजे आणि लोक जे मुखदर्शनसाठी येत आहे त्यांना एक खूप एकदम चांगल्या पद्धतीने सर्व दिसला आला पाहिजे. तर अशा प्रकारचं नियोजन आहे. आमची पूर्ण प्रयत्न आहे की 1.5 महिन्यामध्ये हे पूर्ण काम कंप्लीट झालं पाहिजे.
दर्शन बंद तुमच्या 5 नाही, मी वेळ सांगून देतो, 5 वाजेपासून, सकाळी 5 वाजेपासून 10:45 वाजेपर्यंत तुमचे मुखदर्शन चालू राहील.
15 मुखदर्शन चालू
आणि 15 मार्च जेव्हा काम सुरू होणार त्या दिवशीपासून हे तुमच्या टायमिंग सेट होईल, है ना.
कुठून घेता येणार मुखदर्शन? कुठून बघता येणार
आहे तिथूनच, आता आहे तिथूनच घ्या.
जिथून आहे तिथूनच ना, तिथूनच ना, जिथे आहे, आता जे जिथून तुम्ही घेत आहे ना तिथूनच आहे.
आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटने गर्भगृहातलं क्लायमॅक्स.